नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओची शूटिंग कशी करायची, यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओची शूटिंग करत असताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. अनेक जणांनी मला प्रश्न विचारलं की आमच्या व्हिडिओच्या शूटिंगमध्ये जो काही ब्राईटनेस आहे हा ब्राईटनेस चांगला येत नाही किंवा आमचा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ चांगला शूट होत नाही, तर त्यासाठी काय करावं किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी जी काही साधनं लागतात ही साधनं कोणती कोणती असतात, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतात. या प्रश्नांची उत्तरं आपण या आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. कुठेही जाऊ नका. ज्ञानम यूट्यूब चॅनल जर आपण लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे या चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीची गोष्ट आहे ती म्हणजे मित्रांनो, यूट्यूबवर व्हिडिओ तयार करण्यासाठी सुरुवातीला कोणताही खर्च लागत नाही. फक्त आपल्याकडे मोबाईल आहे हा असला की आपलं काम भागतं. त्यामधूनच आपण सुरुवातीचे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ शूट करू शकतो. मात्र आपली इच्छा असते की आपला व्हिडिओ चांगला झाला पाहिजे आणि मग त्यासाठी आपण काही गोष्टींचा शोध घेत असतो. मग हा शोध घेत असताना आपल्याला अनेक गोष्टी पुढे पुढे माहिती पडतात. तर एक गोष्ट आपण लक्षात घेऊ, आपल्याकडे मोबाईल कॅमेरावाला जर असला तर आपलं काम भागतं. या कॅमेऱ्याच्या मोबाईलने आपण व्हिडिओ चांगल्या पद्धतीने करू शकतो. हेच फक्त आपलं भांडवल आहे आणि हे आपल्याकडे सगळ्यांकडे आजकाल मोबाईल असतोच. मात्र एक गोष्ट करायची की आपण मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत असताना तो आडवा अशा पद्धतीने आपण पकडायचा आहे आणि त्याच पद्धतीने मोबाईलच्या जी काही आपली कॅमेऱ्याची शे सेटिंग जी आहे या कॅमेऱ्याच्या सेटिंगमध्ये आपण सगळ्यांनी सोळा पॉईंट नऊचा जो काही त्या ठिकाणी एक सिम्बॉल येतो, त्या ठिकाणी सेटिंग येते सोळा पॉईंट नऊची, या सोळा पॉईंट नऊच्या सेटिंगमध्ये जर आपण त्या ठिकाणी व्हिडिओ शूट केला तर त्या ठिकाणी आपलं जे रिझोल्युशन आहे, कॅमेऱ्याची जी काही प्रतिमा आपल्याला जी मिळते व्हिडिओची, ही अतिशय चांगली मिळते. ही झाली पहिली गोष्ट. त्याच पद्धतीने कॅमेरा आपला जो आहे मोबाईलचा, हा मोबाईल आपण जर अशा पद्धतीने स्टीलमध्ये म्हणजे त्याला आपण म्हणतो की स्थिर पद्धतीने जर आपण अशा पद्धतीने कॅमेरा ठेवला आणि तो जर व्हिडिओ आपण शूट केला तर त्याचा जो काही परिणाम आहे, जो रिझल्ट आहे, हा रिझल्ट खूप चांगला होतो. त्याच पद्धतीने आपल्याला अनेक जणांना असं वाटतं की माझ्याकडे मग शूटिंगसाठी मग ट्रायपॉड असला पाहिजे, तर ट्रायपॉड घ्यायला काहीच हरकत नाही. आजकाल ऑनलाईन जर आपण ॲमेझॉनवर किंवा इतर ठिकाणी जर आपण बघितलं तर ऑनलाईन चांगल्या पद्धतीचे ट्रायपॉड आपल्याला मिळतात. अगदी तीनशे रुपयापासून ते काही हजार रुपयापर्यंतचे ट्रायपॉड आपल्याला उपलब्ध आहेत. आणि हे ट्रायपॉड आपण सुरुवातीला जर आपण तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये जर आपण ट्रायपॉड घेतला तर निश्चितपणे आपल्याला तो चांगल्या पद्धतीचा ट्रायपॉड पुढील काही दिवस उपयोगी होऊ शकतो. आपला आवाज चांगला येत नाही, मग आपल्याला प्रश्न पडतो मग आवाज चांगला कसा त्या ठिकाणी द्यायचा, आणि मग त्यासाठी ॲमेझॉन आपल्याला चांगला पर्याय देते आणि ते म्हणजे बोया माईक जो आहे, हा बोया माईक साधारणपणे आपल्याला नऊशे ते साडेनऊशेपर्यंत चांगल्या पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे, तो आपण घ्यावा. त्याच पद्धतीने अनेकांना असं वाटतं की मला मग रिंग लाईट पाहिजे आणि मग रिंग लाईट नसेल तर त्या ठिकाणी माझा जो काही इफेक्ट आहे व्हिडिओचा तो चांगला होणार नाही. तर त्यांना सुरुवातीला मी हे सांगतो की आपण जर सुरुवातीचे यूट्यूबर्स आहोत तर त्या ठिकाणी या असल्या पद्धतीची किंवा त्या रिंग लाईटची आपल्याला काहीही गरज नाही. आणि जर आपल्याला रिंग लाईटच जर हवं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दोन पर्याय उपलब्ध आहेत. ते फक्त फक्त रिंग लाईट आपल्याला मिळते आणि दुसरा पर्याय तो म्हणजे ट्रायपॉडसहित आपल्याला रिंग लाईट त्या ठिकाणी उपलब्ध होते. साधारणपणे सातशे ते साडेसातशे रुपयाला आपल्याला ट्रायपॉडसहित रिंग लाईट आपल्याला मिळू शकते, तीसुद्धा आपण घेऊ शकतो. आणि जे काही शूटिंगचं जे अंतर आहे, म्हणजे आपला जो कॅमेरा मोबाईलचा आहे, या मोबाईलच्या कॅमेऱ्यापासून ते आपलं जे अंतर आहे हे साधारणपणे साडेतीन चार फुटाचं जर असेल तर चांगल्या पद्धतीची प्रतिमा जी आहे ही त्या ठिकाणी आपल्याला येते. माईकसुद्धा लावताना आपण हा जर आपल्या जो काही चेहरा आहे ह्या चेहऱ्याच्या खाली जी काही आपली छाती आहे ह्या छातीच्या जवळ आपण जर त्या ठिकाणी तो लावला, फार लांब नाही फार जवळ नाही, तर आपला आवाज जो आहे हा आवाज खूप चांगल्या पद्धतीचा येतो. आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की कॅमेऱ्यावर आपण किंवा मोबाईलवर आपण जो व्हिडिओ शूट करतो ना त्यावेळेस आपण जे इतस्तता पाहतो तर ते इतस्तता पाहू नये. त्यासाठी आपण सगळ्यांनी कॅमेऱ्याची एक लेन्स असते, या लेन्समध्ये जर आपण पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचा आपला व्हिडिओ आहे हा त्या ठिकाणी तयार होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट एक आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे कॅमेरा जो आहे हा फ्रंटने जर आपण त्या ठिकाणी फ्रंट बाजूने जर आपण व्हिडिओ शूट केलं तर त्या ठिकाणी जो रिझोल्युशन आहे हे जरासं ब्लर येतं. म्हणून कॅमेऱ्याचं जे व्हिडिओ शूट आहे हा शक्यतो अशा पद्धतीने कॅमेराचा जो काही जी काय काय अँगल आहे, जी काय काच आहे, ही काच आपल्याला दिसेल अशा पद्धतीने आणि पलीकडे जी काही आपली आपण जो म्हणतो की मोबाईलचं जो आपलं स्क्रीन आहे हा स्क्रीन पलीकडे घेऊन जर आपण शूट केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी व्हिडिओ आपल्याला मिळू शकतो. एक दोन हजार रुपये जर आपली खर्च करण्याची तयारी असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीचा ट्रायपॉड रिंग लाईटसहित असलेला, त्याच पद्धतीने माईक जो चांगल्या पद्धतीचा बोया माईक आहे हा बोया माईक त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. दोन हजार ते सव्वा दोन हजार रुपयापर्यंतचा आपला हा सेट उपलब्ध होऊ शकतो. आणि आपल्याला जर अजून त्याच्यामध्ये काही करायची इच्छा असेल तर छोटे छोटे सुरुवातीचे जे खर्च आहेत ते आपण सगळ्यांनी जर केले तर निश्चितपणे आपल्याला चांगल्या पद्धतीचा क्वालिटीवाला व्हिडिओ त्या ठिकाणी निर्माण करता येऊ शकतो आणि त्यासाठी जास्त खर्चाची गरज नाही, मात्र आपली इच्छा हवी आहे. आणि विशेष म्हणजे अनेक प्रयत्न करण्याची आपल्याला गरज आहे की व्हिडिओ एकाच टेकमध्ये आपल्याला शूट होत नाही. त्यासाठी एकदा दोनदा आपण जर प्रयत्न केले तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा, चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करता येतो आणि चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ निर्माण केल्याचं समाधान आपल्याला लाभतं. आपण जेव्हा तो यूट्यूबवर टाकतो, अपलोड करतो, त्यानंतर आपले जे प्रेक्षक त्या ठिकाणी तो व्हिडिओ पाहतात तेव्हा त्यांचा कधीकधी आपल्याला अभिप्राय येतो की हा व्हिडिओ चांगला होता, तेव्हा आपल्याला बरं वाटतं. आणि हे बरं वाटण्यासाठी, आपला व्हिडिओची क्वालिटी सुधारण्यासाठी थोडासा खर्च केला तर चांगला व्हिडिओ आपल्याला निर्माण करता येतो. नाही खर्च केला तरीसुद्धा आपल्याला चांगला व्हिडिओ तयार करता येतो. आपण या यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन असाल तर निश्चितपणे या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.